मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
प्रभाग क्रमांक 10मधून सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे हे निवडणुकीची तयारी करीत आहेत. आपल्यासोबत स्वतः रवींद्र देवरे आहेत. आपण त्यांना विचारू की आगामी नाशिक महापालिकेसाठी रवींद्र देवरे यांची कोणत्या प्रकारे तयारी असणार आहे. भाऊ, तुमचं सर्वप्रथम सार्थक न्यूजमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीसाठी आपली काय तयारी आहे?
येणाऱ्या महानगरपालिकेसाठी मी एक 8 वर्षापासून तयारी करत आहे. 8 वर्षामध्ये रोजगार मेळावा असेल किंवा आपल्या विविध योजना असतील, विविध योजनाच्या माध्यमातून माझं नाव चर्चेमध्ये आहे आणि मी लोकांच्या कुठल्याही समस्या असल्या की त्या समस्यांमध्ये धावून जाणं आणि त्यांचे कामं करणे हे माझं काम आहे. आत्तापर्यंत अनेक युवकांना मी रोजगार दिलेला आहे. रोजगार देताना मी कुठल्या जाती धर्माचा आहे, कुठला गावाचा आहे, कुठल्या प्रांताचा आहे हा न विचार करता सर्वसामान्य युवकांना रोजगार दिलेला आहे.
तुम्ही एकदम ग्राउंड लेवलवर काम करतात अशी संपूर्ण प्रभागामध्ये चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर समाजसेवा करायची असेल तर ग्राउंड लेवललाच यावं लागतं. ग्राउंड लेवल सोडून कुठलीही समाजसेवा होत नाही. रस्त्यावरती उतरल्यानंतर आपल्याला लोकांच्या समस्या कळतात आणि लोकांच्या समस्या आपल्याला जेव्हा दिसतील जेव्हा आपण ग्राउंडला चालू.
प्रभागामध्ये विविध योजना तुम्ही नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्यात, त्याबद्दल काय सांगाल?
प्रभागातील नागरिकांसाठी महाराष्ट्र शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत, योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी असं आम्ही पत्रक जाहीर केलं होतं आणि ते घरापर्यंत पोहोचवलं होतं. त्या माध्यमातून लेक लाडकी योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर बांधकाम कामगार, घरेलू महिला कामगार योजना, बाल संगोपन योजना, ज्या मुलांना आईवडील नाहीत अशा अनाथ बालकांना सुद्धा आपण पैसे मिळवून देतो. ज्यांना पॅरालिसिस झाला आहे त्यांना सुद्धा दिव्यांग योजनेतून पैसे मिळवून देतो. दिव्यांगांसाठी कल्याणकारी योजना आहेत, त्या योजनासुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलं आहे. माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगारी. तुम्ही आता बघितलं असेल तर सौभाग्य लॉन्सला 2000 युवकांचा रोजगार मेळावा झाला. त्या ठिकाणी सगळ्या कंपनीतील युवक तिथे सिलेक्ट होत होते. 85,000पर्यंत पहिलं पेमेंट आमच्या सातपूर भागातील युवतीला मिळालेलं आहे. याच्यापेक्षा सर्वात भाग्याचं काम आहे, एक पुण्याचंही काम आहे. लोकांचे आशीर्वाद मिळतात, लोकांचं प्रेम मिळतं.
आपल्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन माननीय दादा भुसे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यानंतर अनेक भाषणांमध्ये दादा भुसे असतील किंवा शिवसेनेचे वरिष्ठ नेते असतील त्यांनी तुमच्या कामाचा उल्लेख केला आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आमचे आमदार आदरणीय सुहासअण्णा कांदे यांच्या मार्फत मी विविध मंडळांपर्यंत पोहोचलो आणि त्या महामंडळांच्या माध्यमातून विविध योजना मी माझ्या प्रभागामध्ये केल्या. दादा भुसे साहेबांनी प्रत्यक्ष बघितल्यानंतर की माझ्याकडे अनेक योजना चालू आहेत आणि त्या योजना मी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवतो. त्यांनी अनेक वेळा व्हिडिओ कॉल केला असेल आणि तेव्हा गर्दी दाखवली असेल. माझ्याकडे सगळ्या योजना, एक महत्त्वाकांक्षी योजना माझ्याकडे पूर्ण याच्याने मेहनतीने मी ते पार पाडतो आणि त्या योजनांचं काम आपण लोकांपर्यंत पोहोचवतो. हे शिवसेनेच्या सगळ्या लोकांना माहिती आहे. मी रोजगार मेळावा चाळीसगाव, मालेगाव, धुळा, सटाणा, नाशिक, भाऊ चौधरींच्या इथे सुद्धा चांदवडला मेळावा घेतला आणि त्या मेळाव्याला विविध नेते येतात तेव्हा मी जेव्हा योजना सांगतो तेव्हा त्यांना खूप आनंद होतो आणि माझं नाव ते प्रत्येक भाषणामध्ये घेतात की असं काम केलं पाहिजे असं.
प्रभागामध्ये तुम्ही किती साधारणतः रोजगार मुलांना उपलब्ध करून दिला?
त्याच्या याद्या तर माझ्याकडे सर्व काय आहेत, पण 8 वर्षामध्ये अनेक युवकांना रोजगार देण्याचं काम केलं. आदरणीय सुहासांना कांद्यांच्या युनियनचा सरचिटणीस आहे मी, महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेना. त्या युनियनचं काम करत असताना मी अनेक युवकांना कायमस्वरूपी नोकरी दिली. तसंच 8 वर्षामध्ये अनेक रोजगार मेळावा घेतले. रोज माझ्याकडे युवक येतात रोजगारासाठी, त्याची नोंद माझ्याकडे आहे, त्याची नोंद आहे माझ्याकडे, त्यांची नंबर आहेत, मुलं भेटतात मला प्रत्येक कंपनीच्या गेटवरती गेल्यानंतर. मी आता प्रत्यक्ष त्यांना कॉन्टॅक्ट करून प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन भेटी देऊ राहिलो. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मी स्वतः किंवा माझ्या पत्नी या उमेदवार असतील आणि त्याच्यासाठी मत मागण्यासाठी मी घरोघरी जाऊन या लोकांना भेट घेऊ राहिलो.
प्रभागाचा विकास झाला असं वाटतंय?
8 वर्षामध्ये प्रशासक बसलेलं होतं आणि त्या 8 वर्षामध्ये कुठे धूरफवारणी नाही, कुठे झाडांच्या फांद्या वाढल्या आहेत, कुठे गवत वाढलं आहे, कुठे चंबर अस्वच्छता आहे, कुठे घाण पडलेली आहे. नागरिकांचा आरोग्याचा प्रश्नही लांब आहे आणि ते जिव्हाळ्याचा प्रश्न हातात घेण्यासाठी आणि काम करण्यासाठी मला नगरपालिका लढायची.
कोणतंही पद नसताना तुम्ही सातत्याने नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेताय.
त्याचं कारण की मी प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक महामंडळाला, प्रत्येक विभागाला भेट देतो. सगळ्यांचे चांगले संबंध झाले आहेत माझे आणि त्या योजना पोहोचवण्यासाठी शेवटी खिशाला जळ बसावं लागते, वेळ द्यावा लागतो, परिश्रम घ्यावे लागतात, मनुष्यबळही लागतं. हे सगळं माझ्याकडे आहे आणि मी ते देतो आणि नागरिकांचे आशीर्वाद मिळवतो.
प्रभागातील नागरिकांना येणाऱ्या महापालिकेसाठी आपण वैयक्तिक काय आवाहन कराल?
प्रभागातील नागरिकांना मी एक आवाहन करतो की आपल्या सुखादुःखात आपल्याला नेहमीच भेटणारा व्यक्ती नेहमीच अवेलेबल होईल, लोकांच्या समस्येमध्ये सेवक असणाऱ्या व्यक्तीला निवडून द्या. नगरसेवक नाही, सेवक, जो सेवा करेल, आपलं काम करेल, सेवा करणारा व्यक्ती निवडून द्या, हीच अपेक्षा व्यक्त करतो.
सर्वसामान्य आणि तळागाळातील व्यक्तीला निवडून द्या असे आवाहन श्री रवींद्र देवरे यांनी केले आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.